श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा संदेश परमेश्वराने तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता, ते म्हणजे देवाचे आशीर्वाद. देवाची प्रार्थना करा की देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावे. त्यासाठी ही देवाची योजना आहे की तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा. देव म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का, कधीकधी तुम्ही खूप काही अशा गोष्टींकडे वळता की ज्या तुमच्या भाग्यात लिहिल्या जात आहेत. देव तुम्हाला त्याचकडे वळवतात ज्या तुम्हाला प्राप्त होणाऱ्या गोष्टी आहेत. देव म्हणतात, कधीकधी शांत राहणे आणि कधीकधी न बोलणेही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्या हातात सोडा. आणखी एक, तुमचा एकही मिनिट काळजीत घालवू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्याची काळजी घेईल, कारण देव तुमच्यासोबत आहे. देव तुमच्याकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. कधीही लक्षात ठेवा की देवाची इच्छा आहे की तुम्ही ते प्राप्त करावे, तुम्ही ते जाणून घ्यावे जे तुमच्यासाठी अगदी आनंद देणारे आहे. तुमच्या वेदना, तुमचे दुःख मला द्या आणि त्या जागी मी तुम्हाला आनंद, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळाही देईल आणि तुम्हाला असे नाते प्रदान करील जे तुमच्या सर्व काही इच्छांना पूर्ण करणारे असेल, तुम्हाला प्रेम देणारे असेल, तुमच्या वेदना, दुःख समजून घेणारे असेल. देव म्हणतात, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढील काही काळात चमत्कार बघण्यासाठी तयार हो. आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा, कारण मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला माझे अस्तित्व जाणवू लागेल. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण मी तुमची निवड करून तुम्हाला या संदेशापर्यंत आणले आहे. तुम्ही जर तुमच्या वेदना, दुःख क्षमवू इच्छित असाल तर आत्ता अगदी या क्षणाला मला ते सोपवून द्या आणि त्यातून मोकळे व्हा, कारण मी तुम्हाला मोकळे करण्यासाठी आलो आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुला क्षमा करतो. मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्यात, कारण देव तुम्हाला तेव्हाच मदत करू शकतात जेव्हा तुम्ही देवाच्या कुठल्याही आशीर्वादावर अविश्वास दाखवणार नाही. देव म्हणतात, तू जर या विश्वासावर माझ्या अत्यंत विश्वास ठेवत असशील तर आत्ताच माझे वचन तुझ्यासाठी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतात, जर मी आकाश आणि पृथ्वी सहा दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकतो. पण तुम्ही त्यावर विश्वास ठेवणे तितकेच आवश्यक आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा या खूप काही अशा आहेत ज्या मी पूर्ण करू शकतो. त्यासाठी तुम्ही आशा ठेवा ती देवासोबत, विश्वास ठेवा तो देवावर. तुम्ही जर सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. देव म्हणतात, बाळा, लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेताचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक सुसंगत राहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवल्या जाव्यात हे मला माहीत आहे, कारण मी तुमचा जन्मदाता परमात्मा आहे, परमेश्वर आहे. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच तुम्ही या संदेशाला ऐकून दुर्लक्षित करणार नाही. होय देवा, मी ऐकतोय असे टाईप करा. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई, मी तुझं प्रिय बाळ असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस चिंतन करा की तुमच्या दिशेने ते चांगले येत आहे. ते निवडक जे तुमच्यासाठी सुख देणारे आहे, जे प्रचंड प्रमाणात आनंद देणारे आहे, ते तुमच्या दिशेने येत आहे. जर तुम्ही विश्वास ठेवत असाल तर ते घडेल जे तुम्हाला हवे आहे. विश्वास ठेवा आणि देवाला एक आपला चांगला मित्र माना. आपले चांगले नाते जुळवा आणि मग त्या सकारात्मकतेने भरून जा की देव तुमच्या सोबत आहे अगदी प्रत्येक क्षणाला. ज्या प्रत्येक क्षणात तुम्ही काळजी करत आहात, वेदनेने भरलेले आहात, तरी देखील देवाला सोडू नका, देवाचे नामस्मरण सोडू नका, कारण ते जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्ही अधिक आत्मविश्वासाने भरून जाल आणि तुमच्या वेदना, दुःख क्षमवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. देव म्हणतात, बाळा, तुला फक्त विश्वास ठेवून पुढे कार्य करत जायचे आहे. किती तुला काय मिळेल हे तू पाठलाग करू नकोस, कारण सर्व काही तुला मिळणार आहे. परमेश्वर सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका. प्रयत्न करा, आराम करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईन. तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं प्रिय बाळ टाईप करा. कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही जेव्हा हे लिहाल तेव्हा तुमचा आत्मविश्वास अधिक वाढेल. स्वामी माऊलीचे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊ लागतील. तुमचे संघर्ष कमी होतील. तुम्ही आकर्षणाचा कायदा वापरून प्रगट करण्यासाठी प्रत्येक दिवशी अभावापेक्षा विपुलतेचे अधिक अनुसरण करू लागाल. त्यामुळे तुमच्या आयुष्यात ते सर्व काही तुम्हाला मिळेल जे तुम्ही प्राप्त करू इच्छित आहात. हे एक स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थी प्रेम करता आणि उच्च शक्तीद्वारे दैवी मार्गदर्शन केले जाते. देवदूत सतत तुमच्या मार्गावर आहेत. तुम्हाला ते हवे आहे, मग देवाने त्यांना तुमच्यासाठी ते घेऊन उभे केले आहे. तुम्ही फक्त त्या मार्गावर चलावे. देव म्हणतात, बाळा, तुला ते आपल्या स्वप्नांच्याही पलीकडे प्राप्त होईल. फक्त तू विश्वास ठेवून पुढे जा. तुमची स्वप्न पूर्ण सत्यात उतरणार. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. तुमच्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुमच्यात ती दिव्य शक्ती तुम्ही अनुभव करणार आहात. जे काही कार्य होत नव्हते ते देखील पूर्ण होऊ लागेल. तुमच्या क्षमता वाढवल्या जातील. तुमचे दुःख कष्ट हरण केल्या जाईल. तुमच्या वेदना क्षमवल्या जातील आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुमचाही देवावर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच माऊली मी तुझं प्रिय बाळ असे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तू जर माझ्यावर विश्वास करत असशील तर अगदी या रात्रीतून सुद्धा काही चमत्कार तू आकर्षित करशील. ज्या गोष्टी तुला गमावले आहे असे वाटत आहे, पण त्या गोष्टी दुपटीने तुझ्याकडे परत येऊ लागतील. माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तन करणारे असेल. बाळा, तू फक्त विश्वास ठेव आणि मी तुला ते सर्व काही प्रदान करीन ज्यासाठी तू खूप काही प्रयत्न करत असशील. जो कोणी प्रयत्न करतो तो विश्वासाने पुढे जातो.
देव म्हणतात, तुम्ही जे काही आकर्षित करू इच्छिता ते वारंवार देवाला सांगा, देवाला मागा आणि तुमच्या दुःखांचा अंत होताना पहा. देव तुमच्यासाठी जे काही घडवत आहेत, जे काही करत आहेत ते तुमच्यासाठी अगदी शुभ परिवर्तन घेऊन येणारे असेल. तुमच्या वेदना, दुःख मला द्या आणि तुमच्यासाठी मी आनंद पाठवेल आणि तुमच्यासाठी भरघोस यशही पाठवेल. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. देव म्हणतात, तू जे काही कर्म करतो त्यावर तुला अधिक हवे आहे, तर मग तू तुझ्या प्रयत्नातही विश्वास ठेव की तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला यश हमखास मिळेल. बाळा, कधीही मनात नकारात्मक ऊर्जेने भरून जाऊ नका, कारण देव तुम्हाला मदतीचा हात देत आहे आणि जिथे देवाची मदत स्वीकारली जाते तिथे कधीही अंधकार राहत नाही. तिथे देवाचा दिव्य प्रकाश येऊन तुमच्यासाठी असे अद्भुत घडू लागते जे तुम्ही पहिले कधीही आकर्षित केलेले नाही. मग ते देवाचे आशीर्वाद असोत किंवा तुमच्या इच्छा अपेक्षा असोत, देव तुमच्यासाठी खूप काही देऊ इच्छितात. जर तुम्ही या क्षणाला हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या मनातील इच्छा देवाला सांगा, प्रार्थना करा आणि काही काळातच ती पूर्ण होणारे आशीर्वादही तुमच्या दिशेने येत आहेत, त्याचा स्वीकार करा. देव कधीही तुम्हाला एकटे पडू देत नाहीत. तुमच्याकडे ते नाते असते, तुमच्याकडे ते संबंध असतात, तुमच्याकडे ते मित्र असतात, ज्यामुळे तुम्ही तो मार्ग पत्करू शकता आणि पुढे जाऊ शकता. देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाहीत, कारण देवाने तुमच्यासाठी काही निवडक नाते आणि काही निवडक संबंध तयार केलेले असतात. ते तुम्हाला मिळून तुम्हाला त्यांची साथ हवी असते आणि ती योग्य वेळेवर प्राप्त देखील होते. त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमच्यासाठी तेच निर्माण करतात जे तुम्हाला हवे असते आणि ज्यात तुमचे कल्याण आहे, कारण तुम्ही देवाकडूनच आलेले आहात. या पूर्ण ब्रह्मांड सृष्टीत तुम्ही जे काही देवाला, त्या चैतन्याला मागू इच्छिता ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, तुझ्यातही ते चैतन्य आहे. जे काही तू इच्छा करत आहेस, अपेक्षा ठेवत आहेस तेही तुला प्राप्त होईल. पण तू विश्वासाने हारू नकोस आणि तुझे कर्म करायला चुकू नकोस. सर्व काही तुझ्या तुला मिळल्या जाईल. ज्या वस्तू तुला हव्या आहेत, ज्या भेटवस्तू तू स्वीकारू इच्छितोस ते सर्व काही तुला दिल्या जाईल.
तुझ्या वेदना दुःख संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझे दुःख हरण केल्या जाईल, तुझे सुख वाढू लागेल. तुला सर्व काही आपदा विपदामधून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवला जाईल. तू फक्त विश्वासाने नामस्मरण करत राहा. ज्या ठिकाणी तुला भय भीती वाटत असेल त्या ठिकाणी माझे नामस्मरण तुला मार्ग दाखवेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल त्यावेळेसपासून तुमच्या ती दिव्य शक्ती संचार करू लागेल आणि तुमचे मनोबल वाढू लागेल. ती शक्ती तुमच्या मनातले नकारात्मक विचार काढेल आणि तुम्हाला दिव्य शक्ती आपल्या अनुभवाने पूर्ण करेल. स्वामींची ही दिव्य शक्ती जर तुम्हाला हवी आहे तर होय, मी ती स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तुम्ही स्वीकार केला आहे, होय म्हणा आणि तो स्वीकार करा. आशीर्वाद स्वीकार केले आहेत, होय म्हणा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडून येईल. सुख समृद्धीचे मार्ग उघडू लागतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख समाधान आरोग्य प्राप्त हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.